काय रे तुझ्या असता तुझे बारीक पोसे सारखा रडतोस, काय झाला ता? जास्त तुमचे तुम्हाला नाही माहित काय? अरे पण चुत्या सांगशील तर माहित होल ना आम्हाला. अरे तर ते महेश उंबरसाडाचा आणि रावतेचा लगीन झाला. चुत्या लगीन झाला तर काय होऊ दे काय? अरे पण वेड्या आपले झालू बत्तीस बत्तीस वर्षाचे, आपली कधी लग्न होतील येड्या? चुत्या तर तू माणूस कसा काय? एक पटवतोस तर दुसरी सोडून देतोस, ती सोडून देतोस तर तिसरी पटवतोस, असा काय तुझा लगीन होल? हो ना, कोणते तरी एकच पोरगी बरोबर चालू राहायचा ना, तहा लगीन होतं पटकन. तर तू दहा बारा पोरघेनं पटवशील तर असा लगीन होल काय? अरे तर त्या माझ्या मैत्रिणी होत्या ना. वा रे वा, तुझ्या आता तुझ्या मैत्रिणी होत्या. मैत्रिणीला काय कोणी जंगलात घेऊन जातं काय? तुझ्या असता चुत्या आता कसला विचार करत होस? अरे तर शांता, आता महेशचा तर लगीन झाला हो, पण मग दर्शनाचा काय होल? अरे चुत्या तर ती त्याची मैत्रीण होती ना काय? असा काय? चायला हे आता तुला काय झालं लखमा? काय नाही रे. झा आता तुझे कसे रडतोस मग? अरे तर शांता, दर्शना मला फार कधीपासून आवडत होती रे. ज्या म्हणजे ती व्हिडिओ काढत आहे ना, तिथून माझ्या मनातच बसेल आहे. फार मोठा पंखा हो तिचा मी. अरे चुत्या पंखा नाही रहत्या, फॅन रहतो येड्या. असा काय? मग तिचा मी फार मोठा फॅन आहो यार. तर मग चुत्या काय झाला रडायला? अरे तर ते महेश उंबरसाडाचा लगीन झाला हो, तर मला असा वाटत काय मला पण मन लगीन करून दे. तर बाबाला सांगला मी हा मला पण मन बायको करून दे, सगळ्यांची लग्न झाली असा. मग मग बाबांनी सांगला काय अजून बारीक आहेस. तर मग चुत्या तू बारीकच तर आहेस. ज्या असता तुझे बारीक आहो मी. सकाळचे येन पाहतो माझ्या बिछानेवर, सगळा बिछाना वलाच वर राहत. अरे लखमा, लग्नाचा टेन्शन घ्या नको तुम्ही. मी एक मस्त प्लॅन बनवलाय. तिघं पण आपले लगीन करायचा, एकदम सरकारी मांडवात लगीन करायचा. म्हणजे कसा बायको पण भेटेल आणि सरकारच्या सुविधा पण भेटतील असा. अरे त्याच्यात ना जाम फायदा आहे येड्या. दहा दहा हजार वाटत आहे, सोन्याची मंगळसूत्र वाटत आहे, फार फायदा आहे. असा काय? चाल चला मग, कुठे रे आहे लगीन लावायला, चला ना पटकन मग.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील हो. चालेल, चला तर मग.